स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. दिवाळी पहाट बघा आमची अशी झालेली आहे. सकाळची सुरुवात आणि पहाटेची म्हणजे आज आहे नरक चतुर्दशी आणि आज पहिलं पाणी असं म्हटलं जातं आणि आज घालायचं असतं ते म्हणजे आपल्या भावांना अंघोळी, आहोंना अंघोळी. तर कोणी पाडव्या दिवशी घालतं आहोंना, कोणी पहिल्या पाण्या दिवशीच घालतं. तर आमच्याकडे पाडव्या दिवशी घातले जाते आणि पहिल्या पाण्या दिवशी म्हणजे नरक चतुर्दशी दिवशी भावांना अंघोळ घातली जाते. तर बघा सकाळीच असं 5 वाजता 4:30-5च्या दरम्यान आमची पहाट झालेली आहे. आमची दिवाळी पहाट अशी सुरू झालेली आहे, जेणेकरून म्हणजे असे अंघोळ वगैरे घालायची, दिवे मुटके असे पिठाचे बनवायचे असतात, ज्वारीच्या पिठाचे. आणि आज सोमवती अमावस्या असल्यामुळे ना असं बघा आम्ही आलो आहे इथे म्हणजे ती पिंपळाची झाडाची पूजा करायला. तर तुम्ही अशी सोमवती अमावस्येला पूजा करता की नाही सांगा, कारण पुण्यामध्ये तर हे सर्व शक्य होत नाही, बरोबर की नाही. तर पहाटेच कुठं कोणासोबत जायचं पूजेला आणि बरं आपण एकटे जरी गेलो तरी सकाळी सकाळी टिफिनची घाई वगैरे असते ना आपल्याला, त्यामुळे पुण्यासारख्या ठिकाणी तर हे शक्य नाही. जेव्हा केव्हा मी गावी येते आणि जेव्हा केव्हा अशी सोमवती अमावस्या असते तर असं पूजा फेऱ्या घालणं वगैरे हे सर्व चाललेलं असतं. तर मला असं सर्व करायला आवडतं आणि ते नेमकं अशी आजची वेळ आली होती. तर बघा पोरांना आंघोळ्या वगैरे घातल्या आणि त्यानंतर आम्ही इथे पूजेला आले आहे. म्हटलं चला सकाळी एवढ्या लवकर आपण उठलोच आहे, आजची पूजा अशी सुरुवात सकाळची झालेलीच आहे पहाटेची. तर काही जणांची दिवाळी पहाट वेगळीच असते, तर आमची गावाकडची दिवाळी पहाट ही अशा पद्धतीची आहे. चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूयात. तर बघितलं का, मी तुम्हाला दाखवलंच आहे की ताट कसं केलं होतं ते पोरांना ओवाळण्यासाठी. अशा आमच्याकडे ज्वारी पिठाचे दिवे वगैरे मुटके करतात आणि तसं ओवाळतात, ते तुम्हाला दाखवलंच आहे. ते सर्व झाल्यानंतर आम्ही पूजेला आलो, कारण अमावस्या पण उशिरा सुरू होणार होती. तरी म्हटलं सकाळपासूनच आपण पूजेची सकाळी सकाळी पूजा छान वाटते, म्हणून मग आम्ही सकाळीच असं पूजेला इथे आलो आणि छान अशी बघा पूजा केली. आमचं खरं तर रात्री काही ठरलेलं नव्हतं की जायचं पूजेला वगैरे असं काही, तर सकाळीच अशी ताट वगैरे केलं आणि मग आम्ही इथं आलो पूजेसाठी. काही नाही, साधे सिंपल असं ओटीला वगैरे पीस आणि ओटीचं साहित्य असंच घ्यायचं आणि फुलं आणि वात दिवा तेल असं सर्वच, अगरबत्ती असेल म्हणा, सर्वच असं सर्व हे घेऊन पाणी आणि खडे पाच पाच घेऊन आणि ज्या आपल्याला प्रत्येक फेरीच्या सोबत टाकायचं असतं किंवा तुम्ही जवा टाकू शकता किंवा शेंगदाणे काहीही तुम्ही आणू शकता, म्हणजे जेणेकरून आपल्याला ना नामस्मरण करत असं आपल्याला ज्या फेऱ्या घालायच्या असतात ना पिंपळाला, तर त्या फेऱ्या आपण कशा मोजून हे करणार, म्हणून त्यासोबत आपल्याला एक एक जव टाकण्यासाठी आम्ही 108 जवा आणल्या होत्या. तर त्या अशा पद्धतीनं आमच्या फेऱ्या झाल्या, छान अशी पूजा झाली. मग महादेवाच्या मंदिरात पण पूजा केली छान सकाळची सोमवार आणि सकाळची एवढी छान असं वातावरण होतं गावाकडचं, तुम्ही पाहू शकता. आणि समोरच असं माहेरचा देव म्हणजे आमचा कुलदैवत माहेरचा आहे, ते कुलदैवत म्हणजे आपला सिद्धनाथ. तर तिथे आलो आम्ही मंदिरात दर्शनासाठी. हे बघा त्यांनी फुलं वगैरे छान अशी तयारी केली होती. ह्यांनी दररोजच येऊन, हे पुजारी आहेत आपले मान्याचेच आहेत आणि त्यांनी येऊन देवाला वगैरे अशी आंघोळ घालतात आणि आंघोळ घातल्याच्यानंतर पूर्ण मंदिर स्वच्छ करून घेतात आणि देवाला असं कपडे घालून फुलं वगैरे वाहून छान अशी आरती करून जातात. घरी आल्यानंतर छान अशी पूजा केली, पूजा आणि रांगोळी सर्वच छान असं झालं. त्यानंतर स्वामी महाराजांची पण इथे पूजा झाली आणि त्यानंतर बाकीचा स्वयंपाक चालू होता. तर पप्पांना खायचं होतं ते म्हणजे आत्याच्या हातचं कारल्याची भाजी. तर आत्याने म्हटलं ठीक आहे मी करते. मग इथे कारलं कट केलं आहे स्वच्छ आणि बिया वगैरे ह्याच्यामधल्या काढून घेतल्या. आणि बघा इथे आत्याने काय केलं आहे की टोमॅटो कट केला आहे आणि कट करून घेतल्यानंतर कारलं मिठाने एक वेळा धुवून घेतलं आहे त्यांनी आणि दुसऱ्या वेळेला ना त्यांनी एक वाफ काढून घेतली आहे बरं का कारल्याची, म्हणजे वाफवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कच्चाच टोमॅटो त्यांनी टाकलेला आहे आणि कोथिंबीरीचं मीठ टाकलेलं आहे आणि इथं ना कूट टाकलेलं आहे, असं चिकट वाटलेलं कूट आहे ते कूट टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर कसं असतं ना, एक वेगळीच असते ना की बाबा आपल्या बहिणीच्या हातची ही कारल्याची भाजी छान आहे, आईच्या हातची ही भाजी, असे काही काही जणांच्या ना हातची कुठल्या कुठल्या स्पेसिफिक भाज्या असतील म्हणा, काही असेल म्हणा, तर ते खायला आणखीन असं आवडतं. आपल्याला पण वाटतं कधी कधी की ह्याच्या हातचं ते छान होतं, त्याच्या हातचं ते छान होतं. तर कसं असतं बघा गावाकडे, तर आत्या आल्या होत्या आणि आत्या असले इथं असल्यामुळे ना पप्पांनी म्हणाले की तुझ्याच हातची कारल्याची भाजी खायची, म्हणून मग आत्या पण लगेच तयार झाल्या. भावाला आपल्या हातची भाजी खायची आहे म्हणून त्यांना पण आनंद. आणि खरंच काही काही वेळेला ना आपल्या हातचं काही आवडतं म्हटलं की दुसऱ्यांना खाऊ घालण्यात स्वतः करून काही वेगळीच मजा असते, आनंद असतो. तर इथं आत्यानी बघा काळा मसाला टाकलेला आहे आणि थोडासा घरकुल मटण मसाला इथं कारल्याच्या भाजीला त्यांनी वापरला आहे, कारण त्यांच्या पद्धतीने त्यांनी भाजी बनवत आहेत, बरोबर की नाही. मग त्यांच्या पद्धतीने म्हटल्यावर कोणी कशाला काही इंटरफेअर करायला पाहिजे नाही का. तर तेल टाकलं त्यांनी, चारच असे जिरे टाकले आणि हे सर्व छान असं मिक्स करून बघा त्याच्यामध्ये तेलामध्ये त्यांनी टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने त्यांनी साध्या सिंपल पद्धतीनेच भाजी बनवत आहेत. आणि छान असं हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर त्यांनी म्हटलं आत्याला चटका बसेल हाताने फिरवत आहे तर काय नाही होत म्हणल्या, मध्यम गॅसवरती त्यांनी ठेवून दिल्या आणि हे कुटाचं पाणी असं हाताचं थोडंसं पुढचं त्यांनी काढून घेतलं. छान असं त्यांना कारल्याच्या भाजीला ना छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं ह्याच्यामध्ये ना त्यांनी एक 5 मिनटं मिक्स केल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं त्यांनी पाणी टाकून दिलं. हेच जे ताटामध्ये आहे तेच पाणी त्यांनी टाकलं आणि ताट झाकून ना थोडा वेळ त्यांनी असंच शिजायला ठेवलं होतं. तर त्यांच्या प्रमाणे त्यांनी अशी भाजी केली. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाच्या हाताची चव वेगळी असते. आणि बघा किती छान इथे भाजी दिसत आहे ना. तर अशीच पाणी ठेवून त्यांनी असं वरती ठेवून दिली आणि एवढी सुंदर भाजी झाली होती खरंच. मी पण आत्याच्या हातची ना ही भाजी पहिल्यांदाच कारल्याची अशी खाल्ली होती. थोडीशी रबरबीत अशी रस्सा केली होती आणि मग सगळ्यांनी आम्ही बसून असं जेवणाचा आनंद घेतला. हॉलमध्ये सगळेच बसून असं आम्ही जेवण केलं. कारल्याची भाजी आणि पालकाचा गरगट्टा वगैरे असं सर्वच फराळाचं, भाकरी चपाती सर्वच भात सर्व छान असं घेऊन जेवण केलं.
त्यानंतर बघा इथं भिजू घातले होते तांदूळ, ते म्हणजे अनारशासाठी. तर हे अनारशाचे तांदूळ भिजू ठेवले होते, तर त्याचं अधूनमधून पाणी म्हणजे रोजच बदलायला लागतं. तर असं पाणी बदलून घेतलं आणि दुसरं पाणी टाकून त्याच्यात ठेवून दिलं होतं. तर बघा इथे आता करायच्या होत्या इकडच्या करंज्या. आता माहेरी आलो म्हटल्यावर इकडच्या पण करंज्या करायच्याच होत्या. तर इथं करंज्याची तयारी चालू होती, तोपर्यंत साट्या वगैरे लावून कट करणं चालू होतं, लाट्या करणं. तोपर्यंत म्हटलं चला आपण जाऊन येऊयात बँकेत. कशासाठी तर लाडक्या बहिणीचे पैसे जे आपले हप्ता जमा होतो ते माझं इथेच होतं. मग चला म्हणलं आपण थोडंसं आलो आहे तर परत बँकेला सुट्टी आहे, पैसे काढून येऊ. गर्दी हे काहीच नव्हती. आणि मग अन्नूसोबत मी आले आणि इथे पैसे काढून घेतले आपल्या बँकेतले. कसलीच गर्दी नव्हती, खूप छान वाटलं. पटकन कोणाकोणाचा हप्ता जमा झाला आणि कोणी कोणी लाडक्या बहिणीचे पैसे उचलले नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. माझे तर आणखीन पैसे येत आहेत, तुमचेही येत आहेत का सांगा. आणि तुमची KYC झाली की नाही तेही सांगा. नसेल झालेली KYC तर लाडक्या बहिणींनो खरंच KYC करून घ्या. माझीही झालेली नाही, आता माझी इथे आल्यावर ही प्रोसिजर पण सुरू आहे, बघूयात कधी होते. तर जोपर्यंत मिळतो लाभ तोपर्यंत आपण घ्यायचा, बरोबर की नाही. तर ज्यांच्या नावावर फोर व्हीलर वगैरे आहे त्यांना थोडं प्रॉब्लेम आहे. तर माझे तर चालू आहेत हप्ते वगैरे येणं, आणखीन आणखीन KYC झालेले नाही. तर चला करूयात आपण सर्वजण, ज्यांची राहिले त्यांनी पण करून घ्या. माझाही प्रयत्न सुरूच आहे. तर अशा पद्धतीने बघा घरी आल्याच्यानंतर माझ्या परत इथे चालू झाल्या त्या म्हणजे करंज्या. आत्या पण होत्या मदतीला, आम्ही सगळेजण असं करंज्या करत होतो आणि थोड्याशा राहिल्या होत्या. आम्ही जाऊन येईपर्यंत आत्याने केल्या थोड्याशा. अशा पद्धतीने इथं करंज्या चालू होत्या, कारण करंज्याचं काम कसं एकट्याचं नसतं. तिकडेही केल्या सासरी, आता इकडं माहेरच्या चालू आहेत. सासर माहेर गावात असलं की आपलं कसं असतं, तिकडेही करा इकडेही करा असं असतं ना. तर अशा पद्धतीने इकडचं तिकडचं दोन्ही केलं आपल्याला करायला लागतंच. तर थोडं थोडी तरी मदत, पूर्णपणे नाही तरी. मग अशा बघा थोड्याशा राहिल्या होत्या म्हणून तिला म्हटलं तोपर्यंत तू तळून घे, आणि आत्या इथे करत होते, आई तळून घेत होती. तर अशा पद्धतीने आमच्या इथं करंज्या करणं चालू होतं. हे बघा आत्या मदतीला असल्यामुळे खूप सोपं होत होतं. आणि मग मी लाटत होते आणि लाट्या जास्त पडल्या की मीही थोडंसं भरून घेत होते. तर बघा या अशा करंज्या चालू होत्या आपल्या साठ्याच्या करंज्या, खुसखुशीत अगदी छान आणि मऊसूत होते. तुम्ही पाहू शकता किती लेयर्स पडलेले आहेत या करंजीला, कारण पीठ जरा जास्त ठेचलं ना तर करंजी खूपच छान होते. बघा तुम्ही पाहू शकता इथे किती छान लेयर्स पडलेले आहेत. अशा पद्धतीने एवढ्या एक पाटी भरून आपल्या करंज्या झालेल्या आहेत. आणि काहीही ते थोड्याशा चालू होत्या तळायला, तर म्हणजे थोड्याशाच राहिल्या होत्या. तर बघा नंतर झाली दिवे लागण्याची वेळ आणि सगळे असे दिवे वगैरे लावले. इकडचे बघा तुम्ही बाहेरचा व्ह्यू असा दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपले सर्व चालू आहे दिवाळीचं. तुमच्या फराळाचं कुठंपर्यंत आलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला दोन्हीकडचे व्हिडिओ पाहायला मिळतील बरं का, सासरचे माहेरचे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा.